तुमचं दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क कार्यालय नाही, हे कितपत खरं आहे?
माझ्या इतका आवाज त्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातील कुठल्याही खासदाराचा नव्हता.
दोन हजार चार दोन हजार नऊ मध्ये बाजी मारलेले आहे दक्षिण मुंबई लोकसभामधून मिलिंद देवरा यांच्या विरोधात, तर तुम्हाला उमेदवारी कशी मिळाली, त्यावेळेचा किस्सा काय होता?
Think of it what you have given to America, don't think what America has given to you. आपण काय पक्षाला देतो हा योगदान आहे.
खरंच मग तुम्हाला बळीचा बकरा केला होता का? कारण खरंच असं वाटतंय की दोन हजार म्हणजे जुन्यापासून तो बालेकिल्ला काँग्रेसचा राहिला होता. उद्धव ठाकरे यांचा तुम्हाला फोन आला की अरविंद राजीनामा दे, की कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दे, आणि एका झटक्यात राजीनामा दिला. काय किस्सा होता तो?
कृतज्ञ लोकांना कृतज्ञता कशी कळेल?
बरं.
समाज कृतज्ञ आहे, हे कृतज्ञ आहेत.
किस्सा आहे दोन हजार चौदाचा. एका शिवसैनिकाला जे विधान परिषदेवरती होते त्या विधान परिषदेवरतील आमदाराला लोकसभेची उमेदवारी दिली आणि जिंकून आणण्याची आणण्याची किमया उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी केली. त्याच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आता पुन्हा त्याच शिवसैनिकाला तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी दिली आहे. म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे लोकसभेचे दक्षिण मुंबईचे उमेदवार अरविंद सावंत. सर, प्रचार कसा सुरू आहे?
दणक्यात.
बरं, समोर यामिनी जाधव आहे, चॅलेंज आहे की मॅच वन साइड आहे?
मी असं अहंकाराने बोलणार नाही, कारण कुठल्याही आपल्या विरोधी लढणाऱ्या उमेदवाराला आपण कमी लेखू नये.
बरं.
रणांगणात उतरल्यानंतर ठीक आहे, कमी का लेखायचं बघू.
बरं. बरं. अ, तुमच्या विरोधात मी आता तो प्रश्न थोडासा पूर्ण करतो. फक्त यामिनी जाधव नाही आहेत, यशवंत जाधव आहे, देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत, सगळ्यात महत्वाचं म्हणजे नरेंद्र मोदी आहेत, अमित शहा आहेत, भाजपची ताकद आहे.
म्हणूनच म्हणालो ना कमी लेखू नये.
बर.
पण त्यांनी स्वतःचा ते जी काही ताकद आहे त्या ताकदीला गुडघ्यावर आणले आदरणीय उद्धवजींनी.
बर. बर.
रस्त्यावर फिरावं लागलं त्यांना, यातच सारं काही आलं.
बर. बर.
आणि म्हणून एकतर दहा वर्ष केलेलं काम आहे. मला वाटतं माझ्या इतका आवाज त्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रातील कुठल्याही खासदाराचा नव्हता.
हम्म.
इतक्या विविध विषयांवर मी सभागृहात बोललोय, भूमिका मांडली आणि ती भूमिका सर्वसामान्य गरिबांच्या हिताची,
हम्म. हम्म.
व्यावसायिकांच्या हिताची सुद्धा, त्यांना होणाऱ्या त्रासाची सुद्धा मी मांडत आलो, मांडत आलो.
हम्म. बर. हम्म.
काही यश आलं, काही अजूनही येईलच, वेळ लागतोच काही गोष्टींना, पण पाठपुरावा करणं हे म्हणजे महत्वाचं काम असतं, ते मी करत राहिलोय.
हम्म. एक प्रश्न विचारणं खूप महत्वाचं आहे, भलेही ते विरोधकांनी तुमच्यावर केलेली टीका असो किंवा काही म्हणा. यामिनी जाधव यांचं म्हणणं आहे, म्हणजे आमच्याच मुलाखतीत त्या म्हणाल्या की तुमचं दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क कार्यालय नाही, हे कितपत खरं आहे? असेल कार्यालय असतील तर किती आहेत?
मला असं वाटत नाही की माझं वेगळं कार्यालय असावं. मी मा त्या भूमिकेचा पहिल्यापासून आहे.
बर.
मला हे पटतच नाही, कारण मी शेवटी कोण?
हम्म.
मी शिवसैनिक.
हम्म.
माझं शिवसेनेची शाखा हेच माझं कार्यालय.
बर.
पुन्हा तसं कार्यालय म्हणाल तर माझं जी काय माझी युनियन ट्रेड युनियन आहे त्या ट्रेड युनियनचं कार्यालय आहे.
हम्म. हम्म.
मी भारतीय कामगार सेनेचा अध्यक्ष आहे, मी महानगर टेलिफोन निगम कामगार संघाचा अध्यक्ष आहे.
हम्म. बर.
ती दोन दोन कार्यालय आहेत आणि माझ्या शिवसेनेच्या शाखा आहेत की मला वेगळं कार्यालय कशाला लागतं?
बर. हम्म. शिवसेना
हा व्यक्ती सापेक्ष जो विचार केला जातो ना तिथेच पक्षाला घातकपणा येतो असं माझं मत आहे.
बर.
ठाम माझं कार्यालय कोण तू?
बर. हम्म.
शिवसेनेचं कार्यालय आहे, त्या कार्यालयातला मी एक सेवक.
हम्म. हम्म. मग शिवसैनिकांनी तुम्हाला भेटायचं असेल तर कुठं भेटायचं?
माझ्याकडे कायम भेटतात, शाखांमध्ये भेटतात, माझ्या कार्यालयातून भेटतात.
बर.
माझ्या कार्यालयाचा चवडी दिसतील तुम्हाला शिवसैनिकांच्या पत्रांच्या आणि घेतलेल्या काम केलेल्या कामांच्या.
बरोबर. हा.
त्यामुळे त्यांना सगळ्यांना माहिती आहे मी कुठे भेटतो ते.
बर.
सगळ्या शिवसैनिक सोडा, जनतेला माहिती आहे.
बर.
माझ्याकडे किती लोक येतात.
हम्म.
मग काही काळ आमचं शिवालयाचं कार्यालय होत नव्हतं, मग शिवालय झालं.
हम्म.
मग मध्ये कधीतरी आठवड्यात नाही एखादा मी शिवालयाला जातो.
बर.
तर आमच्या शिवसेनेचं कार्यालय हेच मंदिर आहे आमचं.
बर. एक प्रश्न असा होता की अ, कामगार सेनेबद्दल, म्हणजे की महाराष्ट्रामधले किंवा किंबहुना मुंबईमधली सगळ्यात मोठी युनियन कामगार सेनेची आहे. त्याचं नेटवर्क कसं असतं हे आम्हाला जाणून घ्यायचं. राजकारणापलीकडेही त्याचं नेटवर्क कसं असतं, त्यांचं काम कसं असतं, त्याचा तुम्हाला होणारा फायदा किंवा शिवसेनेला होणारा फायदा कसा असतो?
असं आहे बघा, पहिल्यांदा मूळ मुद्दा असा आहे की वंदनीय शिवसेना प्रमुखांनी भारतीय कामगार सेनेची स्थापना का केली? तर दोन प्रकारच्या युनियन होत्या, एक अगदी मालक धार्जिण्या आणि एक टोकाची भूमिका घेणाऱ्या.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्या समोर दत्ता सावंतांसारखं उदाहरण आहे.
होय, बरोबर.
कम्युनिस्टांच्या काही वेळ काळ अशा टोकाच्या भूमिका घेणारी कम्युनिस्टांचे पण नेते होते, पण त्याला अपवाद डांगेंसारखं नेतृत्व होतं बरं का.
हो. हो. हो.
आता यामध्ये सुवर्णमध्य साधण्याची गरज होती. शिवसेना नावारूपाला यायला लागली आणि मग मूलभूत गरजांमध्ये लोक नोकऱ्या, आम्हाला नोकऱ्या द्या, आम्हाला नोकऱ्या द्या. मग लोकाधिकार समितीची स्थापना केली. आपलं नाणं जगाच्या बाजारपेठेत खडखडीत वाजलं पाहिजे ही भूमिका घेऊन लोकाधिकार समितीची स्थापना करून मुलांना मुलाखती आणि लेखी परीक्षा कशा द्याव्यात याचं प्रशिक्षण देण्याचं काम जे बहात्तर साली सुरू झालं ते आजपर्यंत सुरू आहे.
बर.
हे इतकं समर्पित भावनेनं काम करणारी शिवसेना.
हम्म.
आणि मग उद्योगांमध्ये काय केलं पाहिजे, तर युनियन कशासाठी असली पाहिजे, तर उद्योग जगलाही पाहिजे आणि कामगारांना न्याय मिळाला पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणून साहेब कसे म्हणायचे, उद्योग जगला तर कामगार जगेल.
बर.
म्हणजे उद्योगाला मारून जे काही टोकाच्या भूमिका घेतल्या, आपल्या मुंबईतल्या उद्योगांची काही वाट जरी सरकारी भूमिकेमुळे किंवा मालकांच्यामुळे असेल तर काही ठिकाणी युनियन सुद्धा तितक्या जबाबदार ठरल्या.
बर.
टोकाची भूमिका घेतली गेली. आमच्या समोर गिरण्यांचा संपाचं उदाहरण आहे ना,
हम्म.
एक उद्योग उद्ध्वस्त झाला कायमचा, बिचेराग झालं सगळं, आपल्या डोळ्यासमोर घडलंय सगळं.
बर. बर. बर.
आणि ते बघून साहेबांनी हे ठरवलं. आणि मग ते म्हणायचे हक्क मागताना कर्तव्याला विसरू नका, मागण्या जरूर करा, <coughs> मागण्या जरूर करा, पण मागण्या करताना माझं कर्तव्य काय ते पहिलं निभावलं पाहिजे.
बर. बर.
आणि हे जे दोन संस्कार त्यांनी ट्रेड युनियन मध्ये मुवमेंटमध्ये आणले ते म्हणजे त्याचं त्याला अगदी काय म्हणूया, त्याला अगदी असं सिद्धरूप आलेलं आहे, असं की ते कोणीही प्रत्येकाने ते आयडिओलॉजी म्हणून ती वापरली गेली पाहिजे. This is the best thing which will survive industry as well as the employees.
Okay. आता तुम्ही बाळासाहेबांचा एक किस्सा सांगितला, मला ना आज असाच एक किस्सा ऐकायचा आहे की तुम्ही विधान परिषदेचे आमदार होता दोन हजार चौदाला, तुम्हा कोणाच्याही ल- ध्यानीमनी नव्हतं की अरविंद सावंत यांना लोकसभेची उमेदवारी मिळेल. अशा उमेदवाराच्या विरोधात ज्यांनी दोन हजार चार दोन हजार नऊ मध्ये बाजी मारलेले आहे दक्षिण मुंबई लोकसभामधून मिलिंद देवरा यांच्या विरोधात, तर तुम्हाला उमेदवारी कशी मिळाली, त्यावेळेचा किस्सा काय होता?
काय नव्हतं, कारण मुळात तर मला मी विधान परिषदेवर कसा गेलो तो खरा मोठा किस्सा आहे
सुरुवात त्याच्यापासूनच करू आता.
त्याच्यापासून. कारण काय झालं की मी एकतर आम्ही झपाटलेली वेडी लोक होत, आम्हाला आम्हाला साहेब म्हणजे दैवत आहे. त्यांच्या शब्दाला त्यांनी शब्द टाकावा आणि आम्ही जीव टाकावा अशी आमची आमचं आमचं सगळं वागणं राहिलं.
हा.
आणि मला त्याच्यात खूप आनंद मिळायचा संघटनेचं काम करण्यामध्ये.
बर.
मला सुरुवातीला पंच्याऐंशी साली आम्ही सोलापूर जिल्हा पाहत होतो. मी माझ्यासोबत म्हणजे राम भंगाळ तेव्हा संपर्क होते, मी सहसंपर्क होतो आणि काही अर्धे चार पाच तालुके तालुके माझ्याकडे होते.
हो. बर.
तिथून आम्ही ग्रामीण भागाची एक जाण आपल्याला मिळाली, काय त्यांना शिवसेनेबद्दल वाटतं, तिथला येणारा शिवसेनेचा वर्ग, मग तिथल्या समस्या, तिथली शेती, शेतकऱ्यांचे प्रश्न. आता आपण मुंबई शहरात राहून नुसतं खात असतो ना, भाकरी काय भाकरी सुद्धा आपण खातो, असं काय आपण वरून पड पडलेलं नाही पाव खायला, पण तरी सुद्धा त्या शेतकऱ्याची बाजरी, ते हुरडा पार्ट्या, आम्हाला काय कळतं हुरडा कशाला म्हणतात तेच कळत नव्हतं.
हो. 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 बर.
हे सगळं अनुभवायला साहेबांमुळे मिळालं.
हा.
शेतीत बसा, त्यांचे प्रश्न सोडवा. आणि शिवसेना असं करत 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 आम्ही बाई काम करायचो, रिझल्ट मिळायचे. मग त्याचा एक सोशो पॉलिटिकल म्हणता येईल असा इफेक्ट पॉलिटिकली मिळत गेला.
बर.
आणि मग काही निवडणुका जिंकलो, हरलो, उभे राहिलो. पण मी असंच एखादी गोष्ट साहेबांनी सांगितली तर मी कधी पळवाट नाही काढली.
हम्म.
मला म्हणाले सोलापूरला जाणार तू, तर कधी जायचं सांगा. त्यांना ते इतकं आवडायचं ना की त्यांच्या टेबलवर एक वाक्य होतं, I love the people who say yes.
वा.
किंवा ते अगदी त्या अब्राहम लिंकनच्या धर्तीवरचं वाक्य आहे ते, think of it what you have given to America, don't think what America has given to you.
हम्म. बर. बर.
आपण काय पक्षाला देतो हा योगदान आहे. तर ते आवडायचं. मग म्हणायचं जा, तुला रजा मिळेल का, असं एक दोनदा खोचक त्यांनी विचारलं कोणाला तरी दुसऱ्याला समजावून. म्हटलं तो माझा प्रश्न आहे, रजा मिळेल की नाही, मी बघतो ना कशी मिळत नाही मिळाल.
हा. बर.
पण मग ते काम करायचो खेड्यापाड्यांमधनं. मग मी जळगाव जिल्ह्यात ब्याण्णव साली आदरणीय उद्धवजींनी मला सांगितलं तुला जळगाव बघायचं आहे. मी आजारपणात पड बाहेर पडलो होतो.
मग मी जळगावात गेलो. जळगावमध्ये आम्ही सहा जागा आम्ही लढायचो, सहा जागा भाजप लढायची, सहा मध्ये चार जागा निवडून आणल्या होत्या.
वा.
साहेबांचं खूप कौतुक. आणि मी हट्ट करायचो, नाही तुम्ही आला तर जिंकणार.
हम्म.
मला वाटतं तुला त्यांना कोणीतरी सांगायचं नाही होणार, मग मी सांगायचो मी देणार म्हणजे देणार.
हं.
ते खूप प्रेम त्यांचं माझ्यावर जमलं. आणि मग एक मी नोकरी करत होतो ना टेलिफोनमध्ये, तसं मी सेमी गव्हर्नमेंट सर्वंट होतो, पण मला काय त्याची ही नव्हती, आमदार व्हावं खासदार व्हावं. तर एकदा शहाण्णवच्या जानेवारीमध्ये, बावीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव, पुण्यातील सामना वर्तमानपत्राचा वर्धापन दिन, आणि त्याला गेलो. त्याच दिवशी साहेबांना माइल्ड अटॅक पहिल्यांदा आला. आणि तो अटॅक आल्यानंतर आम्ही राहिलो पुण्यातच.
हम्म.
दुसऱ्या दिवशी सकाळी साहेब बरेच असं कळलं, संध्याकाळी भेटलो. आणि त्याच्या अगोदर मला जेव्हा कळलं तेव्हा मी मला कळलं की माझं नाव आमदारकीला घेत आहे.
हम्म.
म्हणलं नको, मला काय भानगडीत पडायचं नाही.
हा.
मग मी कोणाचं नाव सुचवलं, तेव्हा राजसाहेब पण आमच्या बरोबरच होते, उद्धव साहेब आणि दोघं बसायचे.
हम्म.
मला म्हणजे अरविंद तुला नको सांग इथपर्यंत ठीक आहे, कोणाला ते सांगू नको, ते आम्ही बघू काय करायचं.
बर. हा.
साहेबांपर्यंत माहिती गेली.
हा.
त्या बावीस जानेवारीच्या रात्री तेवीस जानेवारी मला विचारलं, काय रे इथे लोक लाईन लावतात आमदार व्हायला, तुला मी करतो, तू नकार देतो, कसलं तुला भीती वाटते?
हा.
भीती भीती नाही, मला ते आवडत नाही, पण बरं आहे असं. तुमच्यावर फिरतो याचा मला जास्त आनंद आहे.
हा.
मला तुला काय पेन्शन पाहिजे का? मध्यमवर्गीय मेंटॅलिटी असते ना ते आपली.
हा.
थांब, तू संध्याकाळी पंत येणार आहेत. पंत म्हणजे कोण? मुख्यमंत्री त्यावेळेला मनोहरजी सर होते.
हा. हा.
थांबलो, संध्याकाळी मनोहरजी सर आले बघायला. सर सांगितलं माझा मुलगा आहे, अलेक्झांडरला सगळ्याला आमदार करायचं.
हा.
नो आर्ग्युमेंट, संपला विषय. खाली आलो, आईला फोन केला, मला आमदार करतायत. मिसेसला पण फोन केला, झालो आमदार.
अच्छा.
पण शिवसेनेचं ग्रामीण भागात काम करण्याची मजा यायची यायची ना, तो विलक्षण आनंद.
हम्म.
त्याच्यातला आनंदापैकी सगळ्यात मोठं आपल्याला खूप मोठं ज्ञानाचं भंडार मिळतं. म्हणजे नादो मानवरांना मी जाऊन भेटलो जळगाव जिल्हा असताना, मला ती आवड होती साहित्यिकाची.
हम्म. बर.
माझ्याकडे पण नाशिकला दिलं तेव्हा मी कुसुमाग्रजांच्या घरी जाऊन पहिलं पाया पडलो त्यांच्या, विवा शिरवाडकरांच्या जाऊन.
बर.
काय करता
<laughs>
मग ते त्यांना आवडायचं, मी जायचो संबंधित केव्हा तरी झपाटलं का.
बर.
तर त्या सगळ्याचा एक परिपाक होत राहतो. ही बाबा ही दैवत त्यांना मी मानतो.
हम्म.
म्हणून मग त्यातून मग आपल्याला सगळ्यात मोठं काय झालं तर आम्ही मुंबईकर किंवा आम्ही मूळचं गावचे कोकणातले, भात शेतीच्या पलीकडे काहीच कळत नव्हतं. बागायती सुद्धा त्या वडिलोपार्जित काही लोकांच्या आंब्यांच्या बागा आल्या.
हम्म.
नंतर काळ कालांतराने बाग ही संकल्पना कोकणात आली.
बर.
जेव्हा मी जळगाव पाहतो तर केळीच्या बागा असतात, आम्हाला फक्त परसदारी केळी केळी असतात एवढं कोकण आपल्या कोकणात माहिती आहे ना.
हा. हा, एक दोन झाडं. हा, हो.
नाणीघराच्या मागे पाणी जातं, त्याच्यावर पोचणारी केळीची झाड तेवढी केळी बस.
हो. झाडं. हो.
केळीची बाग असते, कापसाची शेती असते. कापूस काय गिरण्या सगळ्या आमच्या शेजारी, आम्ही कापसाची घटल्याच पाहिजे, पण कापूस कसा असतो काय माहिती.
हो. हा.
कापसाला कीड लागते, कोडकिडा लागला वगैरे हे सगळे शब्द त्यातनं खूप माहिती मिळायला लागली, शिकता यायला शिकता यायला लागलं. आणि म्हणून महाराष्ट्र कळायला लागला आपल्या पहिल्यांदा.
बर.
आपण म्हणजे हे असे आहेत, ते घाटावरची लोक असे बोलतात, ते तसे बोलतात, त्यांचं हे खाणं आहे, त्यांचं ते खाणं आहे, ते ते का असं खातात.
हा.
म्हणजे शेंगदाण्याचा वापर पश्चिम महाराष्ट्रात होतो, तेव्हा आमच्याकडे कोकणात नारळ होतो, तर आम्हाला नारळाची सवय असते.
हो. नारळ. हो.
म्हणजे का तिथे नारळ होतच नाही ना, ती जमीन नाही ना त्या नारळात.
हो.
छोट्या छोट्या गोष्टी कळायला लागल्या. आणि मग याच्यात सोयाबीनची शेती पाहिली, ऊसवर तर आहेच आहे. या सगळ्या पाहताना म्हणजे तूर धुळ्यामध्ये धुळ्यातली तूर डाळ खूप सुंदर, ते पाहायला जायचं, मला आवडायचं ते सगळं बघायला.
हम्म. हा.
मी झाडांची पानं विचारून सांगायचो, हे झाड कसले सांग रे, याला झाडाचं नाव काय, असे त्याची एक मजा यायची.
हा. अच्छा.
आणि तो एक विलक्षण आनंद मिळाला. म्हणून मी आज थोडंसं का होईना खूप ऑथेंटिकली त्याबद्दल बोलू शकतो, कारण ते अनुभवात ना आलं.
बर.
उद्धवजींची प्रेरणा, साथ सोबत जा पुढं करायचं.
हम्म. हम्म.
शहाण्णवला आमदार झाल्यानंतर मी पहिले एक मला वाटतं दोन तीन दिवस बोललो होतो. एक दिवस उद्धवजीचा फोन आला, काय नाही भाषण सभागृहात केलं नव्हतं.
बाळासाहेबांशी बोलला नव्हतं भाषणाच्या? हा.
तर मी उद्धवजींचा फोन आला, काय करतोयस? म्हटलं साहेब मी ऐकून बघ सगळं, एक महिनाभर थांबतो बोल. अरे सुरू कर बॅटिंग. पहिल्याच पहिल्याच फटक्यात असलं काही भाषण केलं की नाही. नंतर मला बेस्ट स्पीचेस तर ते राष्ट्र राष्ट्रकुल संसदीय मंडळाचं पारितोषिक मिळालं.
हो.
पहिल्या एक दोन महिन्यातलंच भाषण आहे माझं, नौका होतं मी तरी ते मिळून गेलं.
बर.
पण या सगळ्यामध्ये उद्धवजींची प्रेरणा होती, पाठीशी उभी असायची ताट.
हम्म. बर.
त्यांना माहिती आहे की आपण डेडिकेटेड काम करतो.
हम्म.
मग आमच्या मुंबईतल्या लोकांनी कुरबुर केली का सांगायचे, तुम्हाला काय माहिती तो काय करतो, मला माहिती तो काय करतो.
हा. अच्छा. अच्छा.
हे जर आपल्या नेत्याचं आपल्याबद्दलच हे भाव असतील तर त्याची खूप प्रेरणा मिळते आपल्याला.
मला तो किस्सा ऐकायचा होता, म्हणजे बॅक टू दोन हजार चौदाला तुम्हाला मिळालेले उमेदवारी.
दोन हजार चौदाला बघा, साहेब नव्हते ना, मोठे साहेब नव्हते. उद्धवजींबरोबर आम्ही राहिलो सगळेजण ताट. छोटे राजे गेले होते, आम्ही उद्धवजींच्या सोबत. लोकसभेची निवडणूक लागली, युती होणार होती.
हम्म.
उद्धवजींनी माझं नाव खरं तर, आणि दोन विभाग प्रमुख होते, पांडुरंग सकपाळ आणि इकडे आमच्याकडे, हे दोघे जण एकत्र गेले आणि म्हणाले आम्हाला हाच पाहिजे.
हम्म.
अजय चौधरीवर. तर साहेबांनी मला बोलवलं, मुंबई की कोकण.
हम्म.
मला दोन्ही चांगले वाटत होते, कारण गाव आहे ना ते माझं.
हा. म्हणजे तुम्हाला कळालं की लोकसभेसाठी विचारायला लागले.
हा, ते म्हणाले तुला उभं करणार आहे मी,
बर. हम्म.
राहणार नाही आता काय जो विषयच नव्हता.
हा.
मग म्हटलं मग शेवटी मुंबई.
हम्म.
त्यांनी इथं माझ्यासाठी खूप आग्रह धरून सीट घेतलेली आहे ती.
दक्षिण.
भाजप ही सीट सोडायला तसं तयार नव्हतं ना दक्षिण मुंबई.
बर.
पण दक्षिण मुंबईमध्ये बऱ्याच लोकांचा फार गैरसमज आहे की त्यांना असं वाटतं दक्षिण मुंबई म्हणजे पूर्वीची दक्षिण मुंबई.
हम्म. हम्म.
मी राहत होतो तेव्हा ती दक्षिण मध्य मुंबई होती.
बर.
दक्षिण मुंबईमध्ये जयवंतीबेन मेहता केव्हा तरी निवडून यायच्या, इकडे काँग्रेस यायचे देवरा, असं त्यांच्यात.
बर. बर. हो.
इकडे मोहन रावले येत होते ना पाच वेळा सहा वेळा.
हो.
दक्षिण मध्यमध्ये कायम शिवसेना, इकडे शिवसेना कधीच लढली नव्हती.
हो. हो.
तो अमालगमेट झाला मतदारसंघ, एक संघ एक एकत्र आला आणि प्रचंड मोठा मतदारसंघ तयार झाला.
हम्म. बर.
त्या मतदारसंघात तुम्ही पहिल्यांदा ते निवडले तेव्हा मग मोहन रावलेंचा पराभव झाला.
झालं.
दोन वेळा मिलिंद देवरा निवडून आला. पण मग उद्धवजी म्हणाले, मला काही लोक म्हणाले तुला काय बळीचा बकरा बनवतायत वगैरे. म्हटलं म्हटलं त्यांना एवढं सांगितलं मी जिंकणार, काळजी नका करू.
हम्म. बर.
जिंकलो.
खरंच मग तुम्हाला बळीचा बकरा केला होता का? कारण खरंच असं वाटतंय की दोन हजार म्हणजे जुन्यापासून तो बालेकिल्ला काँग्रेसचा राहिला होता आणि त्याच्यात तुमची पहिले हा.
परत तेच बोलत तुम्ही बघा, हीच चूक आहे. तो बालेकिल्ला काँग्रेसचा नव्हता ना कधी, हाच गैरसमज आहे ना.
बर. हा.
तो बालेकिल्ला अर्ध्या पार्टमध्ये त्यांचा बालेकिल्ला का, तिथेही जयवंतीबेन दोनदा निवडून आले होत्या ना.
होय होय.
इकडे तर शिवसेना होती ना सतत, बालेकिल्ला शिवसेनेचा म्हटलं पाहिजे उलटा.
ओके. हो.
मोहन रावले सहा वेळा निवडून आले, बालेकिल्ला कोणाचा एकत्र झाला ना आता, असं काय करता.
हा. शिवसेना. मला दोन हजार एकोणीसचा पण किस्सा ऐकायचा आहे की अं, तुमचं हा बरं, हा ते सांगा.
मग त्याच्यात खरं सांगायचं ना, उद्धवजींचा फार म्हणजे विश्वास होता त्यांना, आत्मविश्वास त्यांना की हे आज त्यांना निवडून येणार.
बर. हा.
आणि ते त्यांना सांगायचे हा हा निघाला बाहेर. मग एक वर्षाबरोबर त्यांनी त्यांना सांगितलं, कारण इकडच्या भागात मी काम, तिकडे दक्षिण मध्यमध्ये असायचो ना मी, त्यामुळे लालबाग, परळ, वर भायखळा ह्या भागात जास्त फिरायचो केव्हा तरी.
हम्म. बर. होय.
अर्थात तिथेही फारसं फिरत असायला नाही, कारण मी नेहमी जिल्ह्यांच्या जबाबदारी सांभाळत आलो.
हम्म.
माझ्याकडे उत्तर महाराष्ट्र अख्खा होता, एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार पाच इतका वर्ष मी नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार चार जिल्हे पाहिले मी.
हम्म. होय. होय.
त्यानंतर दोन हजार पाचला माझ्याकडे अं, पुणे आणि नगर हे दोन जिल्हे गेले तिथे दोन हजार नऊ पर्यंत.
हम्म, हम्म,
मग दोन हजार नऊ त्यानंतर माझ्याकडे हिंगोली आणखी नांदेड जिल्हे दिले.
हम्म.
ते दोन वर्षानंतर ते केलं, आता संबंध पश्चिम विदर्भ माझ्याकडे.
बर.
त्यामुळे ह्याचा एक मोठा अभ्यास करायला मिळतो, मजा येते त्या अभ्यासात, जास्त मजा येते.
काय बर. मला दोन हजार एकोणीसचा किस्सा ऐकायचा आहे की सुरुवात झाली की दोघं भाजप आणि शिवसेना एकत्र लढणार म्हणून, नंतर निकाल लागला विधानसभेचा आणि नंतर महाविकास आघाडी स्थापन झाली. त्यावेळेला उद्धव ठाकरे यांचा तुम्हाला फोन आला की अरविंद राजीनामा दे, की कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा दे, आणि एका झटक्यात राजीनामा दिला. काय किस्सा होता तो?
असं काही नाही की मुळात त्यांनी शब्द नाही पाळला आणि उद्धवजींना त्याच गोष्टीची चीड आली. आणि त्याच्या सगळ्यात जास्त त्यांना का लागलं तर त्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुखांना शब्द दिला होता की मी एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेन, आणि ते स्वप्न साकार होत आहे असं त्यांना स्पष्ट दिसत होतं.
हम्म. हम्म.
आणि म्हणून दोन हजार एकोणीसला जेव्हा अमित शहा आले पुन्हा आणि युती झाली तेव्हा त्यांना असं वाटतं की चला निश्चिंत आता आपण काय प्रॉब्लेम. पण यांचं कपट खूप कपटी आहे ते लोक, यांच्या मनात कपट असतं.
बर. हा.
यांचा अजेंडा बघा तुम्ही, शतप्रतिशत माझ्या जबाब म्हणजे काय, दुसऱ्याचं अस्तित्वच नाही ना.
हा.
दोन हजार चौदाची विधानसभा विसरू नका, तेव्हा त्यांनी त्यांनी युती तोडली.
हा. हो.
आज हिंदुत्वाबद्दल प्रश्न विचारतात ते तेव्हा का गप्प होते असा माझा प्रश्न आहे त्यांना.
बर.
शिवसेना का सोडता असं कोणी विचारलं का रे बीजेपीला?
हा.
अहंकार, आम्ही आता मोठे झालो, ह्या जो काही प्रकार होता त्याचा परिणाम फार वाईट झाला.
हम्म.
आणि शब्द दिला त्यांनी की आम्ही करू.
हम्म.
मग मी एकदा गडकरी साहेबांना मला भेटायला सांगितलं, साहेब म्हणाले हरकत नाही भेटून घे.
हम्म.
भेटलो पण नाही झालं.
हम्म.
मग ते म्हणाले जाऊ दे. आणि जेव्हा एकटे लढलो उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, साहेब नसताना, तेव्हा आम्ही त्रेसष्ट जागा जिंकल्या.
बरोबर.
आणि तेव्हा सुद्धा मोदी साहेबांनी सत्तावीस सभा घेतल्या त्या महाराष्ट्रात.
बरोबर.
कुणाला पाडायचं होतो? लोकसभेत तर काँग्रेस खत्त नेस्तनाबूत झाली होती, एक खासदार आला होता.
हो.
मग कोणाला पाडायला आला होता विधानसभेत सत्तावीस सभा?
शिवसेनेला.
सरळ आहे ना.
हा.
म्हणजे तुमचं तुमचा हेतूच चांगला नसतो, तुम्ही मित्राचा पहिला घात करता आणि हे अनुभवलं आपण.
बर. हम्म. हम्म.
म्हणून मग साहेबांनी सांगितलं ठीक आहे. तेव्हा व्हायला लागलं की खरंच आपण महाविकास आघाडी करतोय का?
हम्म.
मग माझा माझं पदी अडसर आहे त्या आघाडीला.
हम्म.
मला एकदा रात्री आम्ही जेवायला बसलो होतो सगळं कुटुंब एकत्र, साहेबांचा फोन आला, अरविंद आपल्याला काय दिसत नाही, राजीनामा द्यावा लागेल. म्हटलं कशाला चिंता करता, मी जातो सकाळी.
बर. एकाच फोनमध्ये.
सकाळी गे हा दुसऱ्या दिवशी सकाळी गेलो नऊच्या विमानाने मी अकराला होतो, दहा मिनिटात हाती पत्र हे लिहिलं, दाख पाठवलं व्हॉट्सअपवर, बरोबर आहे म्हणे करून टाक, दिला राजीनामा पाठवून.
बर. हा. कॅबिनेट मंत्री पदाचा.
हा काय टेम्पररी असतं, मी नाही म्हणायचं अळवारचं पाणी याच्या मागे एवढं त्याच्यात गुरफटून नाही जायचं.
बर. बर. एक प्रश्न महत्वाचा आहे जो
सामाजिक कार्यामध्ये ही पदं साधना म्हणून वापरता आली तर आनंद आहे.
बर.
ती आपली साध्य असू नये, ती असली नसली काय फरक पडत नाही.
बर.
आपलं साधन आहे, शिवसेना हे आपलं साधन आहे.
बर. ओके. एक प्रश्न महत्वाचा आहे, ज्या प्रश्न विचारल्याशिवाय मुलाखत पूर्ण नाही होत. दोन हजार म्हणजे ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांनी बंड केलं त्यावेळेला तुम्हाला फोन आला होता की, की आमच्याकडे या म्हणून?
नाही, कधीच नाही आलं.
बर. त्याचं कारण काय असू शकतं?
त्यांना विचारा, मला काय माहिती. त्यांना माहिती आहे कडवट आहे हा, हा किती काय केलं तरी येणार नाही.
हम्म. बर. बर.
आणि त्यांचं धाडसही नाही झालं कधी मला फोन करण्याचं.
शेवटचा प्रश्न आम्ही यामिनी जाधव यांना विचारला आणि तोच प्रश्न रवींद्र वायकर यांना विचारला की उद्धव ठाकरे यांच्याबरोबर सहानुभूतीची लाट आहे, सभांना गर्दी होते. दोघांचं उत्तर सेम होतं की सहानुभूतीच्या जीवावरती लोकसभा लढता येत नाही, जिंकता येत नाहीये. तुमचा अभ्यास काय सांगतो, सहानुभूतीच्या जीवावर लढता येते का?
सहानुभूतीच्या जीवावर नाही आहे ती निव्वळ, त्यांच्या धाडसाचं कौतुक आहे.
हा. हम्म.
त्यांनी कोविडमध्ये लोकांचे प्राण वाचवलं याच्याबद्दलची कृतज्ञता आहे.
बर.
कृतज्ञ लोकांना कृतज्ञता कशी कळेल?
बर.
समाज कृतज्ञ आहे, हे कृतज्ञ आहेत.
हा. हा.
समाज कृतज्ञ आहे आणि म्हणून समाजाला तिची जाण आहे. आणि दुसरी समाजाच्या मनामध्ये एक चीड आहे की यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांना त्यांचं सरकार पाडलं तिची चीडही आहे.
हम्म. हम्म.
आणि तिसरा मुद्दा असा आहे की मोदी शहांची जी दादागिरी, तानाशाही, हिटलरशाही सुरू आहे त्याच्याविरुद्ध एकच माणूस धाडसानं उभा आहे, त्याचं नाव आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे.
हम्म. हो.
आणि म्हणून लोक त्यांच्यासोबत आहेत.
एक एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातून एकवीस पैकी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किती खासदार निवडून?
अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस येतात, त्यामुळे एकवीसशे पैकी एकवीस येणार.
तर हे होते अरविंद सावंत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण मुंबईचे उमेदवार. बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचे किस्से तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंसाठी, मुलाखतींसाठी पाहत राहा LagavBatti.